माझ्या पिक्चरमध्ये जर काम करायचंय ना, माझ्या पिक्चरचे नियम तुम्हाला पाळावे लागतील.
हो, चालेल.
नियम ते कोणते?
हा.
मी पिक्चरमध्ये जास्त काही मराठीच वापरलेली आहे, म्हणून तुम्ही जास्त इंग्लिश वगैरे काही बोलायचं नाही.
हा. Okay, no English here. Okay.
दुसरी गोष्ट, हे जे तुम्ही हाय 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 करता ना, हे अजिबात करायचं नाही.
हो. हा. हाय हाय तुमचा फेवरेट शब्द हाय.
हाय हाय फेवरेट शब्द हाय, मग तो बोलायचा नाही.
हा. नाही.
आलं लक्षात?
ओके.
आणि राहिली तिसरी गोष्ट, असं असं अजिबात हालायचं नाही.
हा. आई ग.
या
बाई.
गोष्टी करायच्या नाही बाई.
हा.
आलं लक्षात?
हा.
तुम्ही झाले पिक्चरची हिरोईन, ती तुमची मैत्रीण, हा झाला पिक्चरचा हिरो, ती तो होता परशा, हा आमचा पिक्चरचा हिरो परशा.
हा. हिरो. हा. हे माणसाच आहे ना पण? नाही, दिसतो आमच्यासारखा ना.
बरं जाऊ द्या.
हा.
तो हिरो आहे माझा.
हा.
तुम्ही बाजूला थांबा, मी तुम्हाला डायलॉग सांगू का?
हा. सांगा ना.
का नंतर सांगू?
मला व्हॉट्सअपमध्ये क्लिप पाठवा तुम्ही.
हो का?
मी बोलून घेणार.
खरंच का?
हा.
थांबा बाजूला.
येते हा.
ओ बाई, ये या या, हो या.
येते हा.
यांचं माहिती तुम्ही म्हणे. अरे हो जंगली, तुला दुसऱ्या पोरी बी सापडणे नाही.
अहो, स्वस्त म्हणजे चांगले.
स्वस्त मस्त नाही, महाग पडेल स्वस्त, माहिती आहे का?
मग?
नालायक. बरं जाऊ दे, पिक्चरचा हिरो तू ये.
हो.
आता तुला मी डायलॉग सांगतो, तू काय करायचं, नदीवरती जायचं, नदीच्या तिकडच्या कोपऱ्यावर उभं राहायचं.
हो, चालेल. काय? हो.
ठीक आहे. मग तुला आरोडी मारायला लंगडा येईल.
हो.
ठीक आहे, त्यानं आरोडी मारली की मग तू तिकडनं धावत यायचं.
हो.
मग आपण एक काम करू, ह्या बाईंना आणि आपल्या लंगड्याला बोलून घेऊ.
हा.
बाई, हो बाई, इकडे या, इकडे. हे बघा, मी तुम्हाला आता जे व्हॉट्सअपवर क्लिप पाठवली ती तुमच्या लक्षात आली ना?
हा. हो हो. हो हो.
पाठ केलं ना?
हा हा.
खरंच ना?
हा.
चुका असं होणार नाही ना?
नाही, कोणी चुकणार नाही.
हा, अरे चुकणार तर नाही ना?
हा हा हा, चुकणार नाही.
तुमच्यापैकी कोणी चुकणार नाही ना?
नाही, चुकणार नाही.
अरे चुकणार नाही.
नाही ना, चुकणार नाही ना.
हा बरं, जे ते बरं. मी आता काय झालं तुला?
Don't touch my body.
काही प्रॉब्लेम आहे? No touching आणि तू don't touch my body आहे. बरं ठीक आहे, हात काही लावणार नाही.
हा.
अरे हात लावल्यानं काय तुम्हाला असं?
मला काठी तुटत ना.
बरं ठीक आहे बाई, तुम्ही एक काम करा, मी जो तुम्हाला डायलॉग सांगितलाय तुम्ही तो बोलायचा.
हा.
बरं हे हिरो, तू तिकडं तर पड.
हा.
बाई, तुम्ही त्यांच्यासोबत राहायचं. तुमचे डायलॉग तुम्हाला जे सांगितले ते व्हॉट्सअपवर तेच बोलायचे.
हा. हा.
ठीक आहे, ओके.
ओके.
Roll sound action.
येऊ दे की
अरे
किलीपर वर लिहिलं ते ये
अरे आता मी कधी काय पाठवलं तुला हे?
ते येऊ दे की तर पोहायला आहे का ते
अरे अहो भाई, एक दोन जण एक पोर राहतील बुवा असं मी लिहिलं होतं.
पोर आहे का? तुला मागलं पोर नव्हतं, येऊ दे एक जण असं
हा, मग त्या पोर, अहो एक एक जण येईल बुवा असं होतं. आलं लक्षात? बरं, मी पोरांना बोलवतो, तुम्ही बाजूला थांबा.
पोहायला बोला.
हा, ए पोरांनो, तुझे मित्र कुठे रे? ए इकडे रे, एक दोन, ठीक आहे चालेल. तू बाजूला, तू हिरो आहे. तू काय करायचं? पाण्यात उडी मारायची आणि पाण्यात पोहायला जायचं, म्हणजे विहिरीत जायचं. ठीक आहे, वय माग पाण्यात पोहता येतं ना भाऊ? पण इथं पाणी नाही आहे, तोंड बोलून जशी. आलं लक्षात? ठीक आहे बाई. हा, रोल साऊंड ऍक्शन. बाप जमाना म्हणजे आहे का नाही? पाण्यात असं पोहता का रे? हो नालाय का? अरे का पाणी आहे. बरं ठीक आहे, व्यवस्थित उडी मार. ऍक्शन.
माझ्याकडून शिकून घे.
पाय पाय, तुझ्यापेक्षा बाई चांगली. तुला नुसतं पाण्यात पोहता येते का रे हो?
हाय हाय.
मी तुला आधीच बोललो तर ऐकलं का नाही?
नाही, एकदम तोंडात येते ती.
आणि तुला जाऊन आधी पाहणार नाही बरं का.
नाही नाही नाही, असं पोता का?
हा, अहो त्याला जमत नाही, तो पोरगा नवीन आहे, शिकू.
माझ्याकडून शिकून घे.
तुम्ही आधी काम केलेलं म्हणून तुम्हाला सगळे येतं. ए बघ, ती बाई कशी ऍक्शन करते तशी ऍक्शन करायची. आलं लक्षात?
बघ माझ्याकडून.
Roll sound action start. असं पाण्यात पोहता का ग? कुठून कुठून उचलून आणली तिला? साला तुम्हाला बरं बाई, जाऊ द्या. ए पुढचं ऍक्शन. या बाई, तुम्ही इकडे, तुम्ही इकडे साईडला. ए तू पाण्यात कूद.
अगं ये आणि.